जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. प्रदेश भाजपाच्या वतीने संघटन पर्व विभागीय कार्यशाळेच्या अनुषंगाने भाजपाची सक्रीय सदस्य नोंदणी विभागीय कार्यशाळा राज्याचे महसूल मंत्री तथा भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे व भाजपाचे कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या विशेष उपस्थितीमध्ये जळगाव येथे फेब्रुवारी पंधरा रोजी सकाळी दहा वाजता छत्रपती संभाजीराजे छत्रपती नाट्यमंदिरात, तर त्याच दिवशी नाशिक येथे दुपारी तीन वाजता स्वामीनारायण मंदिर जवळ, आडगाव नाका, लंडन पॅलेसमध्ये विभागीय कार्यशाळा आयोजित करण्यात आली आहे. या कार्यशाळेत जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, जलसंपदा मंत्री गोदावरी खोरे, राधाकृष्ण विखे पाटील, केंद्रीय युवा व क्रीडा राज्यमंत्री रक्षा खडसे, राजशिष्टाचार व पणन मंत्री जयकुमार रावल, वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकरे, सभापती राम शिंदे यांच्यासह उत्तर महाराष्ट्रातील खासदार, आमदार, प्रदेश पदाधिकारी, जिल्हा पदाधिकारी, मंडळ अध्यक्ष, सदस्य नोंदणी अभियान जिल्हा संयोजक यांच्यासह कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. जळगावमध्ये होणाऱ्या भाजप उत्तर महाराष्ट्र विभागीय कार्यशाळेत एक हजार तीनशे एकतीस व नाशिकमध्ये एक हजार चारशे बारा पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित राहणार आहेत, अशी माहिती भाजपाचे प्रदेश महामंत्री विजय चौधरी यांनी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत दिली आहे. उत्तर महाराष्ट्रात भाजपा संघटन पर्व सदस्य नोंदणी पर्व सुरू असून यामध्ये प्रामुख्याने दीड कोटी सदस्य नोंदणी अभियानाचे उद्दिष्टे भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी सुनिश्चित केले असून आतापर्यंत एक कोटी पाच लाखांचे उद्दिष्टे पूर्ण झाले आहे. उर्वरित पंचेचाळीस लाख सदस्य नोंदणी पूर्ण करण्याचा संकल्प आहे. या दृष्टिकोनातून प्रदेशाध्यक्ष बावनकुळे व कार्यकारी अध्यक्ष चव्हाण यांचे विभागीय दौरे सुरू आहेत. यामुळे भाजपा कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य निर्माण झाले आहे. सक्रिय सदस्यसह सामान्य सदस्य बूथचे पुनर्गठन हा विषय देखील पक्षाने हाती घेतला आहे. एक बूथवर पाच सक्रिय सदस्य तर दोनशे सामान्य सदस्य नोंदणीचा संकल्प करण्यात आला असून नागरिकांकडून प्रचंड प्रतिसाद मिळत आहे, अशी माहिती महामंत्री विजय चौधरी यांनी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेतून दिली आहे. जळगाव येथे संघटन पर्व विभागीय कार्यशाळेत जळगाव शहर, जळगाव पूर्व, जळगाव पश्चिम, धुळे शहर, धुळे ग्रामीण व नंदुरबार तर नाशिक येथे लंडन पॅलेसमध्ये होणाऱ्या संघटन पर्व विभागीय कार्यशाळेत नाशिक महानगर, नाशिक उत्तर, नाशिक दक्षिण, अहिल्यानगर शहर, अहिल्यानगर दक्षिण, अहिल्यानगर उत्तर व मालेगाव येथील कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
संघटन पर्व सदस्य नोंदणी अभियानाच्या अनुषंगानं भारतीय जनता पार्टीची उत्तर महाराष्ट्र कार्यशाळा राज्याचे सन्माननीय अध्यक्ष तथा महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेब तथा भारतीय जनता पार्टीचे कार्यकारी अध्यक्ष सन्माननीय रवींद्रजी चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये जळगाव येथे छत्रपती संभाजी राजे नाट्य मंदिर या ठिकाणी पंधरा तारखेला अर्थात उद्या सकाळी दहा वाजता, तर याच नेत्यांच्या उपस्थितीमध्ये नाशिकला लंडन पॅलेस स्वामीनारायण मंदिर शेजारी दुपारी दोन वाजता आयोजित केली आहे. या कार्यशाळेला बावनकुळे साहेब, रवींद्रजी चव्हाण, गिरीश भाऊ महाजन, राधाकृष्ण विखे पाटील साहेब सह उत्तर महाराष्ट्रातील लोकप्रतिनिधी, जिल्हाध्यक्ष, प्रदेश पदाधिकारी, मोर्चा आघाड्यांचे अध्यक्ष, मंडल अध्यक्ष आणि या नोंदणी विभागाचे प्रमुख उपस्थित राहणार आहेत. साधारणतः जळगावला होणाऱ्या कार्यशाळेमध्ये एक हजार तीनशे एकतीस तर नाशिकला होणाऱ्या कार्यशाळेमध्ये एक हजार चारशे बारा कार्यकर्ते उपस्थित राहतील. या निमित्तानं भारतीय जनता पार्टीच्या सदस्य नोंदणी अभियानाचं उद्दिष्ट देखील सफल होणार आहे. माननीय प्रदेश अध्यक्षांनी घोषित केल्याप्रमाणे राज्याचं उद्दिष्ट हे दीड कोटी या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे, सुनिश्चित केलेलं आहे. परंतु आतापर्यंत भारतीय जनता पार्टीच्या राज्यातील कार्यकर्त्यांच्या प्रयत्नातून एक कोटी पाच लक्ष एवढं सदस्य भारतीय जनता पार्टीचे झालेले आहेत आणि विश्वातील सर्वात मोठी पार्टी भारतीय जनता पार्टी, या पार्टीचे सदस्य होण्यासाठी जनता देखील पुढे येत आहे. धन्यवाद.